हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आज गुरुवार आहे, पण हा दिवस आहे तीन फेब्रुवारीचा. तीन फेब्रुवारी माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो, कारण माझ्या मोठ्या मुलाचा या दिवशी बड्डे असतो. आई म्हणलं ना की मुलांचा बड्डे म्हणजेच त्यांचं एक वेगळा उत्सवच असतो. त्या प्रकारे कसा साजरा व्यवस्थित करता येईल, त्यांच्या खूप सगळ्या इच्छा कशा पूर्ण करता येईल आणि त्यांना प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये मिळण्यासाठी भरभरून कसं काही देता येईल याचा प्रयत्न प्रत्येक आई वडील मुलांसाठी करत असतात. तर असं आज माझ्या मुलाचा बड्डे होता, तर सकाळी छान सुरुवात झाली होती, पण त्याची शाळा होती, बाहेर काय जाण्याचा प्लॅन नव्हता, तर स्कूलला जायचं होतं. तर म्हटलं अगं दर सकाळची सुरुवात छान ओवाळून घ्यावं, कारण हे आपले धार्मिक परंपरेनुसार आपण असं बड्डेला ओवाळून ते घ्यायचं. आता आपण आहे ना दुसऱ्या कल्चरचं अनुकरण करतो, फक्त केक कापतो, तसं नको व्हायला. त्यामुळं मग तेही करायचं, कारण मुलांना ते आवडतं आणि आपल्याला ह्या गोष्टी आवडतात, म्हणून दोन्ही मेंटेन झालं पाहिजे.
जादा अं, काय म्हणतात, तांदूळ लागलं की आयुष्य मोठं असतं.
ते म्हणलं जातं आता. आता बॅगमध्ये ठेवतो का?
हे बॅगमध्ये होतं ना.
हम्म. सगळं भरून ने आणि व्यवस्थित दे सगळ्यांना.
ओके.
एवढ जास्त मोठी बॅग हो असं वाटत नाही का?
हम्म, मग कशात नेऊ ग?
छोटी घेतो का?
छोटी नको.
हम्म. तसं नको करू, त्याला कशाला फोन करतो. बरं ठेव.
ओके.
आता टिफिन बॅग. <laughs>
मग किती सामान आहे.
वाढदिवस म्हटलं की मुलांना शाळेत जाऊन मुलांसंग सेलिब्रेट करायला खूप आवडतं, त्यांना घरी राहायला बिलकुल पण आवडत नाही.
बाय
तरच त्याने ना या दिवशी पटकन आवरलं आणि गेला, नाही तर रोज मला
बाय मम्मा.
बाय बाय.
त्याच्या मागे लागावं लागतं. तर शाळेत गेल्यानंतर माझी कामं आवरली आणि त्यानंतर आम्हाला लग्नालाही जायचं होतं, कारण सरांच्या कलिगच्या मुलाचं लग्न होतं.
लवकर.
त्यामुळे एवढ्या साड्या आहेत पण काय आपल्याला घालायला वेळेवर काही एक पण सापडत नाही. तर माझ्या बाबतीत तर तसंच होतं की कुठली घालू कुठली नाही असं होतं. आणि दुपारी मी फेशियल केलं होतं, तर छान चेहऱ्याला ग्लो आला होता. तर फेशियलचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे आपल्या चॅनलवर. त्यानंतर बड्डे म्हणलं की मुलांची आपल्याला खूप हौस असते आणि त्या गोष्टी करायला खरं मला खूप आवडतं, कारण मुलांचा बड्डे असला तरी मला असं वाटतं की व्यवस्थित झाला पाहिजे. आणि आता तो दहा वर्षाचा झाला तरी मला असं वाटत नाही की तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळं मी असा त्याचा बड्डे सेलिब्रेट करते. खूप त्याला आवडतं असं बड्डे सेलिब्रेट करायला. तरी पण आहे ना आम्हाला बाहेर जायचं होतं, त्यामुळं खूप गोष्टी करू शकले नाही, पण त्यातल्या त्यात जेवढ्या गोष्टी जमतील ना तेवढ्या करा. आणि डेकोरेशन थोडंसं केलं की त्याला चांगलं वाटावं, कारण त्याचा स्पेशल डे असतो, त्यामुळं मी असं करते. आणि अजून दुसऱ्या काही एवढ्या गोष्टी करत नाही, पण जेवढ्या जमतील तेवढ्या तरी मुलांना खुश राहील यासाठी थोड्याफार गोष्टी का करायला हरकत नाही असं मला वाटतं. तर बलून थोडेसे आणले होते मी, ते फुगवले आणि बॅकग्राऊंडला थोडंसं आता हे असलं गोष्टी मिळतात आणि मुलांना ह्याच्यातच खूप इंटरेस्ट असतो. आणि शाळेत काहीतरी द्यायचं म्हणून शाळेत देण्यासाठीही आणलं होतं मी गोष्टी, तर अगोदरच ते तुम्हाला दाखवलं आणि त्याला खूप छान वाटलं या गोष्टी दिल्यानंतर, बर्थडे केल्यानंतर. कारण वर्षातून आपण सण साजरे करतो पण त्याला काही त्याचं इंटरेस्ट नसतो, त्यांना फक्त बड्डेमध्ये त्यांचा इंटरेस्ट असतो. तर आता मला लग्नाला जायचं होतं, तर ही छान साडी नेसली होती मी आणि आता मेकअप करते. मी खूप सिम्पल मेकअप करते, ते तुम्हाला दाखवते. अगोदर मी मॉइश्चरायझर लावून घेतलं. लग्न असो नाही तर सणवार असो, प्रत्येकाला मेकअप करायला आवडतो, थोडंसं छान राहायला आवडतं. आणि मेकअप आता सगळेजणच करतात, त्यामुळं आपल्याला बी असं वाटतं की आपण ही छान दिसावं, तर त्यामुळं व्यवस्थित असं मेकअप करायला आपल्याला जमायला पाहिजे. प्रत्येक वेळेसच आपण पार्लरमध्ये जाऊन मेकअप केला तर आपल्या चेहऱ्याचं तर वाट लागतेच लागते, पण आपलं बजेट पण खा हे होतं. त्यामुळं थोडं आता यूट्यूबवर तर एवढे सारे व्हिडिओ आहेत, आपण ते बघूनही थोडंफार मेकअप करू शकतो. आता आपल्याला प्रत्येक वेळेसच एवढा हेवी मेकअप करायचा नसतो, कधी लांबचं लग्न असतं तर थोडासा मेकअप करतो, सणवार असेल तर एवढा हेवी मेकअप करत नाही, तर तेवढा थोडाफार मिनिमम आपल्याला आला पाहिजे. तर आता मी छान मेकअप कसा करते ते तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा आहे ना मी मी सिम्पल प्रोडक्ट वापरते आणि खूप खर्चिक नाही, कारण फाउंडेशन ते मी खूप वापरून बघितले, पण माझ्या चेहऱ्याला आहे ना फाउंडेशन काय व्हायचं की असं उमटायचं, व्हाईट व्हाईट पॅच यायचे. त्यामुळं मग मी एकदा एक व्हिडिओ बघितला यूट्यूबला आणि ते दिल्लीचे पार्लरवाले होता, तर त्यांचा व्हिडिओ बघितल्यापासून मी हे पॅनस्टिक आणलं आणि आता माझा सगळ्यांना मेकअप एवढा आवडतं. जे फाउंडेशन लावून पार्लरवाल्या करतात ना, तर त्यांच्यापेक्षा गावाकडं तर माझा मेकअप सगळ्यांना आवडतो आणि माझ्याकडनं करून घेतात. माझ्या बहिणीला तर माझा खूप मेकअप आवडतो, त्यामुळं शक्यतो मी ह्या दोन गोष्टीतच करते मेकअप. तर हे आहे ऑलिव्हाचे पॅनस्टिक. तर ह्याचे दोन शेड आहेत माझ्याकडं. एक आपण आहे ना ऑरेंज करेक्टर, म्हणजे आपले जे काळे डाग असतात ते झाकण्यासाठी आपण ऑरेंज करे करेक्टर वापरतो, तर ते लावलं मी पहिल्यांदा. आणि ते आपला चेहरा दुसरं आपण जे लावतो ना ते खूप वाईट आहे, म्हणजे आपल्या शेडपेक्षा एक वाईटच घ्यावं लागतं, पण आपल्या चेहऱ्याला ना एक नॅचरल पणा येण्यासाठी आहे ना ते थोडं थोडंसं मी सगळीकडेच लावते. आता मी त्या ताईंचं बघून मी तसं करते. आता ते बरोबर आहे का चुकीचं नाही माहिती मला, पण माझ्या चेहऱ्याला ते सूट होतं आणि खूप वाईट दिसत नाही, त्यामुळं मी तसं करते.
आणि इथं आहे ना मी खूप कमी प्रमाणात प्रोडक्ट वापरते तरी पण खूप छान होतं. जास्त प्रमाणात ही वापरायची ती गरज नाही. आता खूप दिवसापासून वापरते. आता माझ्या ह्याचं आहे ना एक्सपायरी जात आली आहे, पण हे वॉटरप्रूफ आहे आणि इन्स्टंट मेकअप होतो. आणि आपल्याला आहे ना काही वापरायचं नाही. मी मेकअप शक्यतो आहे ना आपल्या बोटाच्या साहाय्यानेच करते. स्पंज हे वापरायचीही गरज नाही. मला असं ब्लेंड व्यवस्थित होतं असं वाटतं बोटाने, त्यामुळं मी हातानेच करते. आणि चेहऱ्याला आपण लावतोच लावतो, पण गळ्यालाही लावायचं, कारण आपला चेहरा आणि गळा याच्यामध्ये आपण मेकअप तोंडाला केलं आणि खाली नाही गळ्याला लावलं ना तर ते वेगळं दिसतं. त्यामुळं गळ्यालाही आपण जे प्रोडक्ट तोंडाला लावतो ना त्यातले फाउंडेशन झालं वापरत असाल तर हे स्टिक हे आपल्या गळ्याला लावायचे, त्यामुळं असं इवन दिसतं. तर आता इथं मी लावून घेतले आणि इथं कॉम्पॅक्ट पावडर लावायचे. आता कधी कधी तर मी आहे ना याच्यावर टॉल्कम पावडरही लावली तरी पण खूप छान बेस होतो आणि खूप सिम्पल होतं. आता हे पॅनस्टिक आहेत ना फक्त दीड दीडशे रुपयाचे आहेत, पण ह्याचा रिझल्ट इतका छान आहे ना. आणि कधी कधी फाउंडेशन वापरल्यानंतर बघा तोंडावर फोड येतात, तसंही काही होत नाही. पण आपल्या चेहऱ्याच्या ह्याच्यानुसार आहे ना याच्यामध्ये शेड आहेत ते आपल्याला निवडावं लागतात. आता माझ्या चेहऱ्यानुसार मी शेड निवडले. आता याच्यावरचं तर एवढं यूज झाले ना, याच्यावरचं सगळं गेलं, काही दिसतही नाही आहे. आणि मला हे आठवण गेले का आता खूप वर्ष झालं मी घेतले, ह्याची तीन वर्ष एक्सपायरी असते, त्यामुळं खूप खूप दिवसही जातात हे आणि वापरताही येतात. आता बघा माझ्या चेहऱ्यामध्ये किती फरक, आणि थोड्या वेळानंतर अजून छान चेहरा आपल्याला दिसतो. आणि नंतर मग ॲब्रो फील करायच्या, आयब्रो पेन्सिल वापरत नाही मी. आणि जेव्हापासून आहे ना हे वापरते ना मी पॅलेटमधलं, तर तेव्हापासून आहे ना मला असं पार्लर जसा फील येतो. नाहीतर मी अगोदर पेन्सिल वापरायचे तर माझं डोकंही दुखायचं आयब्रो पेन्सिलनं. आता तुमचं दुखत हो म्हणजे म्हणतात आयब्रो पेन्सिल वापरल्या दुखतं, त्यामुळं मग मी ती सोडून दिली आणि पावडर पॅलेट वापरते. तर खूप छान असं उठाव येतो आणि आपल्या ॲब्रो एकदम अशा कुठं तर काळ्या कुठं तर हे दिसत नाही, इवन छान नॅचरल दिसतात. त्यामुळं मी ही वापरते आणि खूप मोठे मोठे दिसतात. तर असं मी ॲब्रो फील करते. आणि मी मेकअप बरोबर करते का नाही मला नक्कीच कमेंट करा, कारण आहे ना आपल्या चेहऱ्यानुसार आपल्याला जसं येतो तसं आपण करतो. आता ते चुकीचा का ब म्हणजे बरोबर हे मला माहीत नाही, पण मला जसा येतो तसा मी मी करते तसं तुम्हाला दाखवते. तर थोडंसं आहे ना आपल्या डोळ्यावर असं काळपटपणा थोडासा असतो, तर तो छान असं उठाव दिसण्यासाठी मी थोडंसं आयशॅडो लावते, जास्त लावत नाही. मला काही जास्त हेवी करायचं नव्हतं, पण थोडासा लावला तर छान दिसतं ते. आणि मी गोल्डनचंच लावते असं कधी पण, असं खूप छान वाटतं ते गोल्डन लावल्यानंतर. आणि मी लिप बाम तर अगोदर लावून घेतलाच होता, पण आहे ना यावेळेस आहे ना मी वेगळं मला शेड पाहिजे होता आणि तसा शेड माझ्याकडे नव्हता लिपस्टिकचा. त्यामुळं मी काय करते, क प्रत्येक साडीवरचा आपल्याला काही शेड नसतो, तर मी तुम्हाला दाखवते पुढं मी काय करते. तर मी आहे ना आपल्याकडे जे आय शॅडो पॅलेट असते ना त्याच्यातील अगोदर आहे ना साईडनं मी हायलाईट करून दे घेते.
आणि त्यानंतर मग लि आपल्याकडे जो हायलाय नसेल लिपस्टिक तर ते आयशॅडो पॅलेटमधले घेते आणि ती लावते, त्यामुळं खूप छान दिसतं. आणि मी आता तसंच केलं, तर व्हिडिओमध्ये कट झालं वाटतं ते. आणि त्यानंतर मग आपल्याला ह्या गोष्टी असतील तर करायच्या, नाहीतर पण काय होतं की आपल्या जे पापण्या असतात त्याच्यावर पावडर बसते, त्यामुळं या गोष्टी करायच्या. आणि आयलायनर लावायचं, तेही खूप छान दिसतं आयलायनर. तर असा मेकअप केला पटकन, मग सर आले तेवढ्यात, मग काही मला नंतर शूट करायचं झालं नाही. आणि त्यानंतर उशीर झाला होता म्हणून मग पटकन असा लुक करून गेलं. मी तुम्हाला डायरेक्ट तिथं गेल्या जातानाच दाखवला की मी लुक कसा केला. हेअरस्टाईल ही काही नॉर्मलच केली होती. तर अशा पद्धतीने. आणि आज आहे ना सोनं व्यवस्थित स्वच्छ केल्यामुळे इतकं छान पण दिसत होतं ते. त्यानंतर लग्नाला गेलो, उशीर झाला होता आम्हाला लग्नाला जायचं, पण उ लग्न उशिरा लागलं म्हणून बरं झालं, कारण सरांना घरी यायचं होतं. घरून नंतर आम्हाला शाळा शाळा कारण साडेपाच वाजता सुटते, त्यानंतर आम्हाला मग लग्नाला जावं लागलं. तसं खूप छान लग्न होतं आणि लग्न एवढं मस्त होतं ना, तर परत नंतर सगळे भेटले, हे झालं, सगळ्या सरांचे सगळे कलिग्स भेटले, मॅडम भेटल्या. त्यामुळं मग बोलता बोलता एवढा वेळ गेला की मला शूट करायचं काही लक्षात राहिलं नाही. त्यामुळं तिथं फक्त येताना लक्षात आलं की आपण तर शूटच केलं नाही, एखादा फोटो तरी काढावं म्हणून आम्ही फोटो काढला फक्त. आणि रात्री आम्हाला यायला साडेनऊ दहा वाजले. त्यानंतर आम्ही केक आणायला गेलो आणि केक आणल्यानंतर मग आमची बड्डेची तयारी झाली. आता रात्रीच्या साडेदहा वाजल्या होत्या, त्यामुळं मग म्हटलं कोणाला बो बोलवं नाही बोलवं म्हणून मी काही बोलवलं नाही. आणि आता रिषभलाही असं कोणी बोलवलं हे केलं की त्याला खूप कसं तर वाटतं ते बड्डे करताना. त्यामुळं मग मुलं असले तर वेगळी गोष्ट, पण मोठे बोलवायचे म्हणले की मग परत आलंच ते सगळं. आणि बड्डे करायचं म्हणलं की मग म्हटलं आपण तर बाहेर जा गेलो होतो, मग त्यांची तयारी राहिली होती. त्यामुळं मग म्हटलं चला आता घरच्या घरी मग आम्हीच ओवाळलो आणि मग बड्डे केला. तर त्यालाही छान वाटतं असं. आणि प्रत्येक मुलाला चा बड्डे आईवडिलांना असं वाटलं की स्पेशलच असावं, त्यामुळं मग संध्याकाळी ओवाळलं ओवाळलं. आणि या दिवशीपासून मी एक नवीन पद्धत केली आहे आपल्या धार्मिक रीतिरिवाजानुसार. मी वाचलं होतं की जेवढा बड्डे असेल ना तेवढ्या कणकेच्या ह्याच्याने ओवाळायचं. आता मी प्र खूप जणांचं बघितलं की साठावा बड्डे असले तर साठ दिवे करतात, मग ओवाळतात, असं बघितलं होतं खूप जागेवरही. त्यामुळं मग मी या वर्षापासून नवीन पद्धत काय म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये हे केली. आता कोणाच्यात करत असतील बहुतेक, पण मी काय करत नव्हते. तर मी या वेळेसपासून जेवढे ब जेवढा बड्डे म्हणजे जेवढ्या वर्षाचा आहे तेवढे दिवे बनवायचे आणि त्या दिव्याने ओवाळायचं. तर असं धार्मिक पद्धतीने बड्डेही करणार आहे छानपैकी. आणि केक तर आणणारच, कारण मुलांना आवडतो, खायलाही त्यांना आवडतो. आणि मग त्यामुळं आम्ही दोघांनी म्हणजे घरच्या घरीच आम्ही छान सेलिब्रेट केला. त्याला खूप आवडला, सरांनाही त्या त्याला ओवाळून घेतलं, कारण सर तर दरवर्षी बोलतात.
Happy To you, happy birthday to you, happy birthday dear Rishabh, happy birthday to you.
happy birthday म्हणून आम्ही केकही कट केला.
हो का की.
म्हणजे दोन्हीही आपण करायच्या, धार्मिक गोष्टीही करायच्या आणि आत्ताच्या ह्याच्यानुसार त्यांनाही चांगलं वाटतं मुलांना, त्यामुळं असाही बड्डे केला. तर असा आम्ही ब बड्डे सेलिब्रेट केला. त्यानंतर केक खाऊ घातला. केक तर खूप छान होता, रसमलाई केक होता, तर सगळ्यांनाच खूप आवडला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.